भारताला खूप काही दिलंय. म्हणजे बघा ना, भारताने कबड्डीमध्ये तीन वर्ल्ड कप, सहा सर्कल वर्ल्ड कप, आठ एशियन्स गेम, आठ एशियन चॅम्पियनशिप, दोन एशियन बीच गेम, एक सर्कल आशिया कप, दहा साऊथ एशियन गेम चॅम्पियन, एक वर्ल्ड चॅम्पियनशिप, इतकं सगळं कबड्डी खेळाने जिंकलंय. म्हणजे कबड्डीने जे काही कमावलंय ते इतर कोणत्याच भारतीय खेळाला जमलं नाहीये. बरं, हा आपल्या मातीतला खेळ आहे, म्हणजे मेड इन इंडिया खेळ आहे. या खेळानं अख्ख्या जगाला दाखवून दिलंय की भारत हा फक्त बॅट आणि बॉल पुरता मर्यादित नाहीये, तर त्याच देशात कबड्डी नावाचाही खेळ आहे ज्याने भारताला अभिमान मिळवून दिलाय. भारत कबड्डीत फक्त जिंकत नाही हो, भारत जागतिक कबड्डीवर राज्य करतो. म्हणून आता वेळ आली क्रिकेटसाठी वाजवलेली टाळी कबड्डीसाठी वाजवायची, आपल्या कबड्डीला मोठं करायची. म्हणजे प्रत्येक भारतीय अभिमानाने सांगेल की कबड्डी हा आमचा खेळ आहे. असं व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम-